नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या नवीन चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत जो जागतिक स्तरावर आपले स्थान उंचावतो, ते म्हणजे G20. तर G20 म्हणजे काय आणि त्याचं महत्त्व काय? तर चला आपण यामध्ये महत्त्वाचे 5 पॉईंट समजून घेणार आहोत. सर्वप्रथम G20 म्हणजे काय, G20ची स्थापना कशी झाली, याची वैशिष्ट्ये आणि महत्त्व काय, G20 ही भारतासाठी का महत्त्वाची आहे आणि सध्या G20मध्ये काय चालू आहे. सर्वप्रथम G20 म्हणजे काय? G20 म्हणजे ग्रुप ऑफ 20. हा 20 देशांचा समूह आहे जो जागतिक अर्थव्यवस्था, व्यापार, हवामान आणि तंत्रज्ञान यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतो. यामध्ये प्रमुख विकसित आणि विकसनशील देशांचा समावेश आहे, जसे की अमेरिका, चीन, भारत, जपान, रशिया, दक्षिण आफ्रिका. G20ची स्थापना कशी झाली? G20ची स्थापना 1999 साली झाली. सुरुवातीला हे मंच केवळ अर्थव्यवस्थेशी संबंधित मुद्द्यावर लक्ष केंद्रित करत होते, पण आता हवामान बदल, सुरक्षा, आरोग्य आणि तंत्रज्ञान अशा अनेक मुद्द्यावर चर्चा केली जाते. G20ची वैशिष्ट्ये आणि महत्त्व काय? जागतिक अर्थव्यवस्थेवर प्रभाव. G20 देश मिळून जागतिक GDPच्या 85% योगदान करतात. तसेच जागतिक व्यापाराचा 75% वाटा ह्या देशांकडे आहे. म्हणूनच जागतिक आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी G20 ही खूप महत्त्वाची आहे. दारिद्र्य निर्मूलन. विकसनशील देशांना आर्थिक मदत, कर्जमाफी आणि तांत्रिक सहाय्य G20 मंचावरून मिळते. हवामान बदल. G20 देश हरित ऊर्जा प्रकल्प, कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि पर्यावरणीय धोरण आखण्यावर भर देतात. भारतासाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या देशातही शाश्वत विकासाला गती मिळू शकते. महामारी विरोधी धोरणं. कोविड-19 सारख्या महामारीच्या वेळी G20 देशांनी लसींचा पुरवठा आणि आर्थिक मदत फार केली. त्यामुळे नक्कीच आपल्या भारताला फायदा झाला. भारतासाठी G20चे महत्त्व. <clears throat> जागतिक नेतृत्व. G20 मंचावर भारताला जागतिक समस्यांवर आपलं मत मांडण्याची आणि नेतृत्व सिद्ध करण्याची संधी मिळते. आर्थिक विकास. भारताला पायाभूत सुविधा, स्टार्टअप्स आणि तंत्रज्ञान प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक मिळते. संस्कृतीचा प्रचार. G20द्वारे आपली भारतीय संस्कृती, परंपरा आणि सहिष्णुता जगभरात पोहोचते. सध्या G20मध्ये काय चालू आहे? डिजिटल तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता AI आणि डिजिटलायझेशन, स्वच्छ ऊर्जा प्रकल्प आणि हरित धोरणं, राष्ट्रीय दहशतवाद आणि सायबर सुरक्षेसाठी उपाययोजना. निष्कर्ष. मित्रांनो, G20 हे केवळ देशांच्या अर्थव्यवस्थेसाठी नव्हे तर जागतिक स्थैर्य आणि विकासासाठी ही महत्त्वाचा मंच आहे.
भारतासाठी G20 एक सुवर्ण संधी आहे, ज्यामध्ये आपली जागतिक ओळख प्रस्थापित होऊ शकते. जिथे मोठी राष्ट्र एकत्र येऊन जागतिक समस्यांवर उपाय शोधतात, तिथं आपण भारतीय म्हणून या मंचावर गर्वाने पुढे जाण्याची तयारी ठेवूया. मित्रांनो, G20 म्हणजे भारतासाठी खूप महत्त्वाची आहे.